एकच मिशन,
जुनी पेन्शन.
आता फक्त जुनी पेन्शन नाही म्हणायचं, सरसकट जुनी पेन्शन. आपला नारा हा देशभरात प्रसिद्ध होता आहे, पण त्याच्यात यांनी थोडंसं जुनी पेन्शनला संकुचित वृत्ती केलेली आहे. या संकुचित वृत्तीला आपल्याला जरा सरसकट शब्द लावायचा आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सरसकटची मागणी करूया. इकडे तिकडे काहीही नको, फक्त आणि फक्त सरसकट जुनी पेन्शन. ना मागचा ना पुढचा, ना इकडचा ना तिकडचा, सगळ्यांना जुनी पेन्शनची मागणी करायची आहे. आणि ही आपली शेवटची आणि अंतिम लढाई आहे. या अंतिम लढाईमध्ये आपण आतापर्यंत खूप काही मिळवलेलं आहे, खूप काही मिळवलेलं आहे आणि मयत बांधवांना आतापर्यंत आपण न्याय देण्यात यशस्वी झालेलो आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या बांधवांना न्याय देण्यात यशस्वी झालो. आता राहिला आपल्या सर्वांचा प्रश्न आणि हा आपला प्रश्न आजच्या या धरणे ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून नक्कीच सुटणार आहे. सरकारलाही याची धास्ती पडलेली आहे, म्हणून आपण सर्वांनी या लढ्यासाठी सज्ज व्हायचं आहे. आपण आपल्या मामांनी सांगितलं, जसं सांगितलं की आपल्या पोस्ट व्हायरल करायच्यात. तुम्हाला सर्वांना कल्पना आहे मीडिया कशा प्रकारे काम करतो, परंतु आता मीडिया दुसऱ्या इतरांच्या मीडियावर अवलंबून राहायचं नाही. आपल्या हातात आपला मीडिया आहे आणि या मीडियाचा वापर आपण आता अगदी आपल्या हितासाठी, स्वार्थासाठी करून घ्यायचा आहे. आज एक एक बांधव हजारो लोकांपर्यंत जाऊ शकतो असा मीडिया आपल्या ताब्यात आहे. दुसऱ्या विकाऊ किंवा इतर मीडियाची आपल्याला अजिबात गरज नाहीये. त्याच्यामुळे आपण सर्वांनी आपल्या या हातातल्या मीडियाचा वापर करून आपल्या आंदोलनाचा, आपल्या पेन्शन प्रश्नाचा अगदी पुरेपूर उपयोग कसा करून घेता येईल याचा विचार करायचा आहे. आणि सर्वांनी आजपासून किंवा येणाऱ्या लोकसभा, विधानसभा सर्व इलेक्शनसाठी तयार व्हायचं आहे. जरी आपण कर्मचारी असलो, जरी आपल्याला कुठे भाग घेता येत नसला, जरी आपल्याला प्रचार करता येत नसला, तरी आपण आपल्या स्वार्थासाठी किंवा आपल्या एक मतदार म्हणून, एक लोकशाहीचा अधिकार म्हणून आपण याचा वापर नक्कीच करणार आहोत. हा आपण सर्वांनी संकल्प करायचा आहे आणि या लढ्यामध्ये उतरायचा आहे. त्यामुळे सर्वांनी एकच मिशन,
जुनी पेन्शन,
सरसकट जुनी पेन्शन. धन्यवाद.